शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा पेरू लागवडीविषयी आहे. पलूस गावात राहणारे युवा शेतकरी मंगेश संकपाळ यांनी 2 एकरावर पेरू लागवड केले. तर जाणून घेऊया या पेरू लागवडीविषयीची अधिक माहिती. पेरू लागवडीविषयी बोलताना मंगेश सांगतात की सध्या यांच्या शेतामध्ये 2 एकरावर पेरू लागवड केले. यामधील 1 एकर सध्या फळबागायत आहे, तर दुसऱ्या एकरात नुकतीच पेरूची लागवड केली. एका एकरात साधारणतः यांनी पेरूच्या 700 झाडांची लागवड केली. या पेरू लागवडीत 2 ओळीमधील अंतर हे 10 फूट असून 2 झाडामधील अंतर हे 6 फूट एवढं आहे. पेरू लागवडीत सर्वात जास्त फळाची काळजी घेणं गरजेचं असतं. यामध्ये पेरू सुपारीच्या आकाराचा असतानाच त्याला संरक्षण म्हणून फोम लावले जातात. हे फोम लावल्यामुळं फळमाशी किंवा इतर कीटक फळावरती अटॅक करू शकत नाही. यामुळंच याच्यापासून फळाचं संरक्षण होतं आणि फळ हार्वेस्टिंगला येईपर्यंत आहे तसं शाबूत राहतं. पाणी व्यवस्थापनात या पेरूच्या बागेला ड्रीपच्या माध्यमातून सध्या पाणी दिलं जात आहे. या बागेतून गेल्या 3 वर्षापासून फलोत्पादन घेतलं जात असून इथून पुढे अजून 15 ते 20 वर्ष यामधून फलोत्पादन निघेल असं मंगेश यांनी सांगितले. संपूर्ण 1 एकरामध्ये यांनी पेरूची VNR variety लावली आहे. पेरूची व्हरायटी ही ज्या त्या भागावरती त्याचबरोबर मातीच्या किंवा जमिनीच्या कसावर अवलंबून असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचा कस ओळखून यामध्ये योग्य त्या पेरूच्या व्हरायटीची लागवड करावी. सध्या यांच्या बागेमध्ये 1 किलो वजनापर्यंत पेरूची साईज आहे. त्यामुळे यामधून त्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे. त्याचबरोबर फळाच्या साईज वाढीसाठी बागेवरती अधूनमधून औषध फवारणी केली जाते. फळांमध्ये पाण्याचं योग्य प्रमाण राहण्यासाठी झाडांना दिवसातून 1 तास पाणी सोडलं जातं. पेरूवरती प्रामुख्यानं फळमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. असा प्रादुर्भाव जाणवल्यास यावरती योग्य ती औषध फवारणी करावी. पेरू लागवडीचं योग्य नियोजन, वेळोवेळी औषध फवारण्या, पाणी नियोजन, खत नियोजन, त्याचबरोबर बागेवरती सतत देखरेख ठेवली तर पेरू बागेतून मोठ्या प्रमाणात चांगलं उत्पन्न निघू शकतं आणि शेतकऱ्याला यामधून चांगला पैसाही मिळू शकतो असं युवा शेतकरी मंगेश संकपाळ सांगतात. तर शेतकरी बंधूंनो, मंगेश संकपाळ यांची ही पेरू बाग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Krushi Mantraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.